वळा सेमी तीन वळा आणि तीन कडे सगळ्यांच्या नजरा लागल्या. तिसऱ्या सेमीत सुद्धा या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. करा गाड्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर असे अटीतटीची लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? आड्याल पिस्टन आणि सर्जा पळतोय, पड्याल संग्राम आणि शंकर बोलतोय, परंतु आड्याल सुंदर अशी गाडी बोलतोय आणि निर्वाद वर्चस्व नव्या खरेदीचं. तिसरी नवीन खरेदी झाली का फायनलला पात्र?
ॲडव्होकेट आणि यांचा या ठिकाणी
निकाल गेला कॅमेरा खरा.
हा सन्मान आयोजकांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. राहुल टांगडे, सुनील कामटे यांना विनंती आहे, निलेश सोनमळे या पुढे सन्मान करण्यासाठी. ॲडव्होकेट अनिकेत बोरकर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
वळवा सेमी चार वळवा. बापू गाड्या सोडू नका, थांबा थोडस. हो गाड्या सोडा गेलेले सगळ्या प्रेक्षक या पटपट या. गाड्या सोडा गेलेले पटपट या, तोपर्यंत बापू गाड्या सोडू नका. या आताचा निकाल सेमी फायनल तीनचा निकाल, सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी मोर्या ग्रुप जांभूळवाडी या गाडीचा एक नंबरला उज्ज्वल गाडी मालकाने त्यावर सनी ड्रायव्हर रोहिणीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली
पंचांना विनंती आहे,
उजवीला पाला आदत वयापासून या ठिकाणी या उरुळीचं नाव
मैदानात सगळं बाहेर काढा.
आदत वयापासून या उरुळीचं नाव सबंध महाराष्ट्रभर गाजवतोय असा सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन बावीस अकरा पाला.
या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष पुणे.